नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण, पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलीचे आगमन, श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलीचे आगमन. मुखी विठूचा गजर सारे वैष्णव आनंदली, मुखी विठूचा गजर सारी वैष्णव आनंदली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण, पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र देहूहून तुकोबाचे आगमन, श्री क्षेत्र देहूहून झाले तुकोबाचे आगमन. ज्ञानोबा तुकाराम भजनाने सारी पंढरी दुमदुमली, ज्ञानोबा तुकाराम भजनाने सारी पंढरी दुमदुमली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली.
पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. क्षेत्र त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथाचे आगमन. क्षेत्र त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथाचे आगमन. आदिनाथ गुरुनी पहा वाट दाविली. आदिनाथ गुरुनी पहा वाट दाविली. वाट दाविली बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र सासवडहून माऊली बंधू सोपान. श्री क्षेत्र सासवडहून माऊली बंधू सोपान. धन्य धन्य ही पंढरी ब्रह्मानंदी टाळी झाली. धन्य धन्य ही पंढरी ब्रह्मानंदी टाळी झाली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. धन्यवाद.